जय सेवालाल बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने संत सेवालाल महाराज जयंती उत्साहात संपन्न. जय सेवालाल बहुउद्देशीय संस्था जामनेर यांच्या कल्याण शाखेच्या वतीने संत सेवालाल महाराज जयंती उत्साहात संपन्न झाली. संत सेवालाल महाराज मंदिर, लहुजीनगर, पोलीस चौकी मार्ग, मोहने आंबिवली या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला. यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात अनेक युवकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. रक्तदात्यांना प्रमाणपत्र व ओळखपत्र देण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती. आपल्या भाषणात बोलताना मान्यवरांनी सेवालाल महाराज यांच्या सेवा कार्याचा गौरव करत त्यांना मानवंदना अर्पण केली.
त्याच्या निमित्ताने सगळ्यात पहिल्यांदा मी सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपण जे सगळे समाज बांधव आहात, बंजारा समाजाचे जे प्रामुख्याने आहेत, तुमच्यावर आम्ही पण खरं भाग्यवान आहोत. कारण आपल्या समाजाला, आपल्या भटक्यांना, खरं तर भटक्यांचं दैवत सेवालाल महाराज. ज्या प्रकारे अनेक महाराजांनी आपापल्या समाजाकरता काम केलं, तसं फक्त आपल्या समाजाकरता नाही तर समाजातल्या ज्या काही वाईट गोष्टी आहेत, वाईट रूढी आहेत, वाईट परंपरा आहेत, त्याच्याविरुद्ध सेवालाल महाराजांनी आवाज उचलला. आणि प्रामुख्याने सेवालाल महाराजांनी महिलांना, म्हणजे खरं तर ते देवी पूजक होते आणि देवी पूजक असताना त्यांनी काय म्हटलं, ही माता भगिनी जी आमची आहे ही खरं जिवंत देवी आमची, तिला देवीचं स्वरूप त्यांनी दिलं. आणि देवीचं स्वरूप दिल्यामुळे निश्चितपणे तिच्या संरक्षणाची, तिच्या रक्षणाची, तिच्या विकासाची मोठी जबाबदारी ही आपल्यावरती स्वाभाविकपणे आहे. आणि इतक्या वर्षापूर्वी त्यांनी महिलांविषयी ही जाणीव ठेवली, ही भावना ठेवली, ही आणि आज किती महत्वाची आहे हे आपण समाजामध्ये डॉक्टर साहेब बघतो, आहे की नाही महत्वाची? पाण्याला महत्व दिलं, गोमातेला महत्व दिलं, म्हणजे पर्यावरणाशी संबंधित तिन्ही घटक किती महत्वाचे आहेत त्याच्यावरती त्यावेळेला त्यांनी उठाव केला, त्यावेळेला त्यांनी या गोष्टींना प्राधान्य दिलं. आणि निश्चितपणे त्यांचे हे जे विचार आहेत हे आपण बंजारा समाज म्हणून आपण निश्चितपणे आपल्या आयुष्यामध्ये देखील इम्प्लिमेंट करतात. तर मनापासून मी बंजारा समाजाच्या सर्व सन्माननीय सन्माननीय पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचबरोबर महाराजांनी सांगितलं की आपल्या तरुणांनी, युवकांनी, युवतींनी शिक्षण घेतलं पाहिजे आणि त्याचं एक चांगलं उदाहरण डॉक्टरांचं या ठिकाणी आहे. म्हणजे त्यांचा विचार आपल्यासारख्या अनेक तरुणांनी घेतला, त्यामुळे आज अनेक लोक I S officer आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत, वक असे विविध क्षेत्रामध्ये बंजारा समाजाच्या लोकांनी आपलं नाव मोठं केलेलं आहे. आपण या ठिकाणी महाराजांची जयंती साजरी करतोय आणि या ठिकाणी आपलं देव आहे. आपण या ठिकाणी ही आपली अरे आपली वहिवाट आहे, आपल्या देवाची वहिवाट आहे. ही का आमच्या समाजाची व्यक्तीची कुठली वहिवाट नाही, आमच्या देवाची वहिवाट आहे, आमच्या सेवालाल महाराजांची वहिवाट आहे. त्यामुळे आपण जे सगळेजण आग्रही आहात की या ठिकाणी सेवालाल महाराजांचं मंदिर झालं पाहिजे आणि अंकुश भाऊ असेल, मी असेल किंवा स्थानिक इथे सगळ्या पक्षातले पदाधिकारी आहेत, यांचा कोणाचाच विरोध या गोष्टीला नाहीये. अडचण टेक्निकली आधी जागा एन आर सीची होती, आता अदानीनी कं अदानी कंपनीने घेतलेली आहे. त्या कंपनीकडे मध्यंतरी मी विषय आपला मांडलेला आहे आणि त्यांनी देखील पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आमच्या या गोष्टीला दिलेला आहे. खरं मुळामध्ये इथल्या कामगारांचा विषय खूप गहन आहे. त्या कामगारांनी रक्ताचं पाणी या ठिकाणी घामाचं घामाचं रक्ताचं चीज या ठिकाणी अजून त्यांचं झालं नाहीये, कारण कंपनी बंद पडली, अनेकांची देणी आहे बाकी आहेत, अजूनही घराचे इथले विषय बाकी आहेत, कामगारांची देण्यांचा विषय बाकी आहे. मग या कंपनी अदानी कंपनीने बरं इथल्या कामगारांचा विषय मिटवला, त्याचबरोबर आपला देखील विषय त्याचबरोबर मिटावा अशा करता आम्ही सगळेजण प्रयत्न करू.
मोने नगरीमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा लहुजी नगर मोने येथे मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम साजरा होत आहे. आलेल्या सर्व भक्तांचं आणि येथील परिसरातील सर्व नागरिकांचा मी खूप खूप स्वागत करेन आणि अभिनंदन करेन आणि सर्व आयोजकांना सुद्धा मी अभिनंदन करेल की हे कार्यक्रम आपण दरवर्षीप्रमाणे इथे मोठ्या उत्साहाने साजरे करत असतात आणि सर्व कमिटीला, आयोजकांना मी खूप खूप शुभेच्छा देईन. धन्यवाद.
या प्रसंगी माजी आमदार नरेंद्र पवार, माजी उपमहापौर बुधाराम सरनोबत, माजी नगरसेवक मयूर पाटील, अंकुश जोगदंड यांसह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिवहन कर्मचारी उत्सव समिती यांच्या वतीने देखील दोनशे शहाऐंशीवी संत सेवालाल महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. या ठिकाणी देखील माजी उपमहापौर बुधाराम सरनोबत व सामाजिक कार्यकर्ते दिलीप राठोड यांनी उपस्थिती लावली होती. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.